बँकेकडे तारण असलेल्या जमिनीची परस्पर विक्री केल्याप्रकरणी उमरखेड पोलिसांनी दोघांवर फसवणुकीचा गुन्हा दाखल केलाय. खाजगी बँकेकडे मालमत्ता तारण ठेवून मोठ्या कर्जाची रक्कम उचलली, नंतर या कर्जाची परतफेड केली नाही. खाते एनपीएत जात असल्याने बँकेने वसुलीची मोहीम हाती घेतली. तारण असलेल्या मालमत्ता ताब्यात घेण्यासाठी बँकेचे पथक दाखल झाले. प्रत्यक्षात मात्र तारण असलेली मालमत्ता कर्जदाराने परस्परच विकल्याचे पुढे आले. त्यावरून उमरखेड पोलिसांनी दोघांवर फसवणुकीचा गुन्हा दाखल केला आहे. बालाजी हरिभाऊ पांचाळ राहणार छत्रपती संभाजीनगर, व्यंकोबा हरी पांचाळ राहणार उमरखेड या दोघांनी सहा लाख रुपये किमतीची चाळीस आर जमीन Chikhli urban cooperative bank Chikhli शाखा वाळून यांना तारण देऊन कर्जाची उचल केली. यासोबतच औरंगाबाद येथील प्लॉट, फ्लॅट अशी मालमत्ता सुद्धा तारण ठेवली. या मोबदल्यात तीस लाखांचे कर्ज घेतले. पंधरा जानेवारी दोन हजार एकवीस पासून उचललेल्या या कर्जाची परतफेड केली नाही. पथक वसुलीसाठी गेल्यानंतर जमीन परस्पर विकल्याचे पुढे आले.